या ठिकाणी आमच्याबरोबरच त्या ठिकाणी यशोदा बाळू जाधव यांच्या निवासामध्येच 178 अ हा आहे आमचं घर, आमचा भाग आहे आणि आमचे चुलते सोनू बाळू जाधव आणि सरस्वती सोनू जाधव यांच्या हिश्श्याचा दुसरा भाग 178 ब अशा प्रकारची या ठिकाणी आमच्या पूर्वजांच्या नावासहित, त्यांच्या स्मृतीसहित या ठिकाणी पाटी लावलेली आहे. ही पवित्र वास्तू जतन करण्यासाठी मग आम्ही हर संभव प्रयत्न करीत आहोत. ही वास्तू आमच्या वैभवशाली आणि गौरवशाली वारशाचं एक पुरावा आहे. म्हणून याच्यामध्ये आम्ही अत्यंत आनंदाने येतो आणि आनंदाने राहतो. या बाजूने, या बाजूने, या बाजूने ये. या. धर काठी धर, काठी धर, लगाट्या जात आहेत, काठी धर, नीट ये. ये पटापट, ये पटापट.
काठी जाम चे पुढं टेक हा अशी.
वाव, ही मुलं कोण बसले ते ह्याचं नाव काय आहे? हा? आरोही. हिचं नाव काय आहे? ए तू बेटा तिथं उभी राहा.
उभी राहा इथे, उभी राहा. झोपाळ्याला धर.
हा.
हाय.
या ठिकाणी आमच्या घरी गोपाळ बाळू जाधव आणि देवकी गोपाळ जाधव आणि सुरेंद्र गोपाळ जाधव यांनी मिळून तयार केलेला हा आपल्या मुला नातवंडांच्या भविष्यातल्या पिढ्यांसाठी झोका बांधलेला आहे, झोपाळा बांधलेला आहे, झुला बांधलेला आहे.
बोला, बोला. हे हात दाखवा.
त्या झुल्यावर आरोही बसलेली आहे. त्या काय नाव हिचं? आराध्या बसलेली आहे, अधिरा बसलेली आहे आणि छोटा हा प्रियांशू बसलेला आहे, बनी बसलेला आहे.
अरे वा.
बनी, प्रबोध लक्ष्मण जाधव यांची मुलं बसलेली आहेत. आणि या ठिकाणी या घराची सूनबाई सुमिता सुरेंद्र जाधव या झुल्यावर बसलेल्या आहेत, आनंदाने झुलत आहेत.
मस्त.
बरोबर आहे?
मस्त मस्त.
बरोबर इकडे.
स्टॉप करतो आधी, थांब.